नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. नेपाळमध्ये जे काही घडतं आहे त्याच्यावर जी मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे त्याच्यातून एक फार मोठा वेगळा विषय समोर येतो आहे. फ्रेंच राज्यक्रांती झाली आणि जगभरात स्वातंत्र्य, समता, बंधुता ही आधुनिक लोकशाही मूल्य प्राप्त झाली आणि त्याप्रमाणे जगभरामध्ये लोकशाही विकासाची वाट मोकळी झाली. विविध राष्ट्रांमध्ये लोकशाही प्रस्थापित होत गेली. साधारणतः एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान दुसऱ्या महायुद्धानंतर बहुतांश देश हे स्वतंत्र झाले, नवीन व्यवस्था आली. पूर्णपणे लोकशाही आली असेल असं नाही म्हणतायत, पण लोकशाहीचा सगळा ठसा जगभरामध्ये उमटायला सुरुवात झाली असं मानलं जातं. आता नेमका ह्याच ठिकाणी आणि ह्या काठमांडूमधला जो सगळा उद्रेक झालेला आहे आणि भारत आणि जो हिंदुत्ववादी विचार आम्ही सांगतो आहोत, ह्यांनी भले त्याच्या राजकीय काय चर्चा करायची ते करू, हिंदू वेगळं, हिंदुत्व वेगळं, भाजपचं हिंदुत्व वेगळं, संघाचं कसं आहे, पुरोगाम्यांचं कसं आहे, हा सगळा पानचट चर्चा सगळी बाजूला ठेवा. मी बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्हाला संदर्भ देतो. आपल्या राज्यघटनेच्या संदर्भात लिहित असताना त्याच्यावरची जी चर्चा आहे त्याच्या आता सगळे सगळे शब्द न शब्द ती चर्चा आता ग्रंथबद्ध झालेली आहे. तेव्हाच्याही चर्चा बघा किंवा बुद्ध आणि धम्मामध्ये आंबेडकरांनी लिहिलेले ते म्हणा, त्याच्यानंतर तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी असो किंवा बाकीच्यांनी, किंवा पावा काणेंना पावा काणेंनी हिंदू धर्मशास्त्राचा इतिहास लिहिला आणि त्याच्यासाठी त्यांना भारतरत्न आहे. ह्या सगळ्या संदर्भातून आता असं लक्षात येत आहे की मूलतः जगभरामधल्या लोकशाहीची जर बीजं शोधायची असेल तर ती सनातनी विचारात शोधावी लागते. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांच्या मताचा आदर करणे, वेगवेगळे मतप्रवाह, वेगवेगळ्या आस्था, वेगवेगळ्या उपासना पद्धती हे आम्ही प्रत्यक्ष शेकडो नव्हे हजारो वर्षांपासून प्रत्यक्ष राबून दाखवलेलं आहे. जिथे जिथे त्याची गळचिपी झाली, विशेषतः हा सगळा हिंदू बहुल जो पट्टा आहे, भारतीय उपखंड म्हणतात आशियाच, भारत, बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका, म्यानमार, भूटान, नेपाळ सगळे आले. अगदी चीन सुद्धा आला, त्याचा सुद्धा फार मोठा, चीन बौद्ध धर्मी आहे त्याच्यामुळे भारतीय परंपरेशी त्याचं नातं आहे. इंडोनेशिया, मलेशिया, खालचे सगळे ते देश असो, जपान असो, ह्या सगळ्यावरती ज्या ह्या सगळ्या सनातन म्हणजे आपले जे सहा दर्शनं आहेत, ज्याला आपण आस्तिक दर्शन असे म्हणतो, वेद मानतात ते, आणि नास्तिक दर्शनांमध्ये जैन, बौद्ध, चार्वाक, या नऊ दर्शनांचा प्रभाव ह्या सगळ्या प्रदेशावर राहिलेला आहे. नेमकं हिथं जेव्हा जेव्हा ह्याची गळचेपी करायचा प्रयत्न झाला त्या त्यावेळी त्या ठिकाणचं सगळं जनमानस ढवळून निघालं, अस्वस्थता आली. जो मोकळेपणा, जो उदार मतवादी दृष्टिकोन हिंदू धर्मामध्ये आहे हिंदू हिंदुत्व ते सगळी चर्चा बाजूला ठेवा. हे ना ज्यांना बुद्धिभेद करायचा आहे ना ते जाणीवपूर्वक अशी चर्चा सम नाव तुम्ही काही द्या, सनातन म्हणा, हिंदू म्हणा, हिंदुत्व म्हणा, राहुल गांधीसारखे भंकस ज्या पद्धतीनं बोलतात ना ते हिंदुत्व कसं वेगळं, हे हिंदुत्व कसं, काही घ्या. ज्याला आपण परंपरेनं एक हिंदू किंवा सनातन असा शब्द वापरतो, ही उदारमतवादी परंपरा आहे आणि हिच्यामध्ये लोकशाहीची बीजे आहेत. नेपाळमध्ये राजेशाही होती, त्या राजेशाहीच्या विरोधामध्ये कटकारस्थानं केले, तिच्याकडे हत्याकांड झालं, सगळ्या गोष्टी होऊन दोन हजार आठ पासून इतक्या वर्षापासून तुम्ही कम्युनिस्टांची सत्ता, चीनच्या बळा तालावरती नाचणारं तिथलं सरकार म्हणजे खेळणं भावलं, हे सगळं झाल्याच्या नंतर आज दोन हजार पंचवीस मध्ये ही अवस्था आलेली. जेव्हा की भारताची प्रगती सातत्यानं दिसते आहे त्या देशांना, आणि त्यांच्याकडचं त्या हे तुम्ही सगळ्या देशांमध्ये बघा, आजूबाजूच्या आपल्या पाकिस्तान घ्या, अफगाणिस्तान घ्या, नेपाळ घ्या, भूतान घ्या, बांगलादेश घ्या, श्रीलंका घ्या, ब्रह्मदेश घ्या, सात तर आपल्याला लागून असलेले देश आहेत हे सगळे. ह्या सगळ्या देशांचं तुमच्या असं लक्षात येऊ शकेल, ह्या सगळ्या देशांना गेले जुनं जाऊ द्या अठ्याहत्तर वर्षापासून हे भारताला बघतायत. भारतामध्ये ज्या पद्धतीनं राजवटी बदलल्या तरी त्या सगळ्या शांततेच्या मार्गानं बदललेल्या आहेत. भारतात काही दोन हजार चौदाला सरकार बदललं ते काही पहिली घटना नाहीये. सातत्यानं किंवा वेगवेगळे राज्य तुम्ही बघा, आजही प्रत्यक्ष ज्याला हे सगळे बोंबा मारतात, हिटलर आहे मोदी, अमित शहा असं म्हणतात, त्याही काळामध्ये विरोधकांच्या हातामध्ये जवळपास दहा बारा राज्य आहेत. म्हणजे असं नाहीये की हे जे सगळं समजतात, किंवा आताही उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये विरोधकांच्या उमेदवाराला चाळीस टक्के मतं मिळालेली आहेत. हे आमच्याकडची जी सगळी उदारमतवादी परंपरेची जी सगळी फार मोठं सगळं हे चालत आलेले त्याचे हे पुरावे आहेत. ज्या कोणाला आज ह्या गोष्टीचं फार मोठ्या प्रमाणातलं आकर्षण ह्या नेपाळमधल्या तरुणांना सुद्धा आहे, त्याचे एक फार साधं कारण आहे की त्या पशुपतीनाथाच्यासाठी म्हणून फार मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिक, भारतीय पर्यटक, विशेषतः भाविक तिथं सातत्यानं जात आलेले आहे. आणि हे सगळे नेपाळचे लोक, नेपाळचे तरुण, भारतामधले किंवा नेपाळमधले जी लोक, आपण त्यातल्या त्यात थोडंसं ढोबळमानानं गुरखा म्हणून ज्यांना ओळखतो, तसं नाही खरं तर, पण आपण समजण्यासाठी म्हणूयात, ते जेव्हा इथे येतात आणि राहतात आणि इथली जी एक स्थिर झालेली अशी सगळी व्यवस्था बघतात, ती बघितल्याच्या नंतर त्यांना हेवा वाटतो की बुवा हे आपल्याकडं का नाही, आपण तर हिंदू राष्ट्रच आहोत. आणि हे सगळे डावे लिब्रांडू ह्या सगळ्यांनी अतिशय नतद्रष्टपणा करत त्या राजवट, ती राजवट, एखादी राजवट खराब आहे ती उलटली पाहिजे, दुसरी आली पाहिजे, ह्याच्यामध्ये काही शंका नाही, पण हा मार्ग कुठला आहे आणि त्याला उलटल्याच्या नंतर तुम्हाला पर्याय द्यावा लागेल, असं नाही होत नेमकं.
सध्या आपल्या भारतातल्या विरोधी विरोधी पक्षांचं सगळ्यात मोठं ब्लंडर, सगळ्यात मोठी चूक काय आहे? मोदी अमित शहाला तुम्ही दिवस रात्र शिव्या द्या, त्यांचा निवडणुकीत पराभव करा, सगळं बरोबर आहे. अरे पण हे सगळं केल्याच्या नंतर जेव्हा तुमच्या हातामध्ये काही प्रमाणात का होईना सत्ता येते तेव्हा तुम्ही समोर एक मॉडेल का नाही ठेवत आदर्श असं? आत्ताचे जे विरोधकांचे राज्य आहे, जे आता या नेपाळमध्ये काय झालं आणि ह्याचा म्हणजे उलटच सगळं चालू आहे. प्रत्यक्षात तिथल्या कम्युनिस्ट राजवटीच्या विरोधात, कम्युनिस्ट मंत्र्याच्या विरोधामध्ये जनक्षोभ उसळलेला आहे आणि इथले कम्युनिस्ट आणि डावे असं म्हणतात की मोदीच्या विरोधात हे कसं म्हणून, भारत विरोधी कसे म्हणून. म्हणजे किती यांची बुद्धी भ्रष्ट झालेली बघा. तुमच्या हातामध्ये जे राष्ट्र राज्य आहेत भारतातले त्या ठिकाणी वेगळा आदर्श असा कारभार तुमच्या मतदारांना किमान भावेल असा तरी तुम्ही का नाही करून दाखवला? मी तुम्हाला Maharashtra तलं उदाहरण सांगतो. आत्ता महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट होतं त्या काळामध्ये मुंबई आणि त्या परिसरात तरी किमान ज्या ठिकाणी Shivsena चं वर्चस्व आहे त्यांचं म्हणणं आहे असं, पण त्यांनी अशा गोष्टी तिथले काही किमान सोल्युशन का नाही दिले तिथल्या अडचणींवरती? एक समृद्धी मार्ग पूर्णपणे म्हणजे तो सगळा प्रकल्प पूर्णत्वाला नेऊन तिथली वाहतुकीची कोंडी सोडून चांगल्या पद्धतीनं एक उदाहरण देवेंद्र फडणवीस सरकारनी प्रत्यक्ष त्यांच्या मतदारांच्या समोर टीका करणारे आधीपासून टीका करायलेत, मला त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही, का नाही ठेवलं? मग ठाकरेंची मुंबई आहे तर ठाकरेंच्या मुंबई म्हणजे ठाकरेंनी आपल्या मुंबईसाठी म्हणून मुंबईच्या ज्या अडचणी सोडवण्याच्यासाठी म्हणून प्रयत्न केलेले त्यांच्या मतदारांना का नाही दिसत? नेपाळमध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का? तिथले जे सर्वसामान्य जनता आहे त्या सर्वसामान्य जनतेला तुम्ही आधी तर त्याच्या विरोधामध्ये भडकवलं, राजेशाहीच्या विरोधात भडकवलं, सत्तांतर झालं, हेच सगळं ठीक आहे. जोपर्यंत हे सगळं लोकशाहीच्या मार्गाने चालू होतं तोपर्यंत ठीक आहे, पण तुम्हाला संधी दिल्याच्या नंतर इतके वर्ष झाली दोन हजार आठ पासून आता म्हणजे तुम्ही बघा की ही जवळपास सतरा वर्ष होत आहेत. या सतरा वर्षाच्या कालखंडामध्ये जर इतका मोठा काल कालावधी दिल्याच्या नंतर सुद्धा अपेक्षित कुठल्या गोष्टी, कुठलं यश, कुठलं जे काही साधायचं आहे ते जर साध्य साधता आलं नाही तर सर्वसामान्य जनतेचं अशा पद्धतीनं जो सगळे अस्वस्थता आणि उद्रेक रस्त्यावर येतो त्याचं कारण ते आहे. आणि ह्यांचे स्वप्न पडतायत की असंच भारतामध्ये होईल. अरे पण भारतामध्ये व्हायला घडलं काय? अकरा वर्षांमध्ये तुम्ही असे काही पाच दहा ठळक अशी उदाहरणं सांगा. हे भले किती म्हणून महागाई वाढली आहे, प्रत्यक्ष महागाई निर्देशांक कमी झालेला आहे ना. हे किती म्हणत की बेरोजगारांची संख्या अशी आहे तशी आहे, तिथं प्रत्यक्षामध्ये रोजगार कितपटीनं वाढलेला आहे. ज्या पद्धतीनं सगळे स्टार्टर स्टार्टिंग केलेले आहेत, नवीन उद्योग जेव्हा सुरू झालेले आहेत, न्यू स्टार्टअप जेव्हा झालेले आहेत, त्या स्टार्टअपला मोठ्या प्रमाणात जो प्रतिसाद मिळालेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वाटप झालेले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा रस्त्यांची, विजेची, त्याच्यानंतर पाण्याच्या संदर्भातले प्रकल्प, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मार्गी लागलेल्या आहेत, हे समोर दिसतंय ना. मग लोक कशाला अस्वस्थ होतील? नेपाळमध्ये काय झालं, बांगलादेशमध्ये काय झालं, श्रीलंकेमध्ये काय झालं, पाकिस्तानमध्ये काय झालं, अफगाणिस्तानमध्ये काय झालं, बघा ना पहिले. मग त्या तुलनेमध्ये आपल्याकडं ह्यांचं म्हणण्याप्रमाणे अकरा वर्ष, आम्ही तर आधीपासून म्हणतो अकरा वर्षामध्ये असं काही घडलेलं दाखवून द्या ना. आणि हे नुसतं भावनिक पातळीवरती बोलून चालत नसतं, प्रत्यक्षात आकड्यातून दाखवून द्यावं लागत असतं. त्याच्यामुळे जे कोणी मूर्खाच्या नंदनवनात आहेत की नेपाळमध्ये जे घडलं ते आपल्याकडं होईल, ते न होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपल्याकडची प्रचंड मोठी असलेली हिंदूंची संख्या. हिंदू उदारमतवादी आहे आणि म्हणूनच तो लोकशाही टिकून ठेवू शकतो. त्याच्यावरची ही उसंतवाणी. भारताचा म्हणे होईल नेपाळ, बुद्धीचा हा गाळ लिब्रांडूंचा. बांगलादेशनी पाका आणि लंका बरबादी डंका सारीकडे. चिनी खेळण्यांची झाली ऐसी गती, राजकीय स्थिती स्थिती ओळखाही. लोकशाही पाया भारताचा पक्का, त्याला नाही धक्का बसणार. मोदी द्वेषापायी झाले राष्ट्रद्रोही, नक्षली विद्रोही अवघेते. लोकशाही मार्ग पचनी पडेना, हाती सापडेना सत्ता कुठे. कांत म्हणे सारे जपू लोकशाही, जगामध्ये द्वाही सामर्थ्याची, जगामध्ये द्वाही सामर्थ्याची. जे कोणी सगळे आपले हे विरोधक पाण्यात देव बुडून बसलेले आहेत की भारतामध्ये असं काहीतरी झालं पाहिजे. भारत हा हिंदू बहुल देश आहे. या आमच्या सनातन परंपरेमध्ये उदारमतवाद अगदी आमच्या कणाकणात गुणसूत्रामध्ये रुजलेला आहे. जेव्हा मतभेद होतात, वेगळा पंथ तयार होतो, त्याचे अनुयायी निघतात, काही काळानंतर पुन्हा त्याला मर्यादा येतात, पुन्हा नवीन काहीतरी निघतं, असं सतत चालू आहे. अगदी शीख पंथ पाहू शकता तुम्ही, किंवा महानुभावांचं तुम्ही उदाहरण घेऊ शकता, किंवा लिंगायतांचं उदाहरण घेऊ शकता, किंवा तेवढं कशाला अगदी आत्ता आत्ताच्या काळामध्ये सुद्धा नवीन गजानन महाराज आणि त्यांचे भक्त, साईबाबा आणि त्यांचे भक्त, असं वेगवेगळं निघत राहतं. प्रत्येकाच्या काही ना काहीतरी उपासना पद्धती वेगळ्या निघत राहतात. सगुण सुद्धा हिंदू सनातनीच आहेत, निर्गुण सुद्धा सनातनी हिंदूच आहेत. भक्ती परंपरा आहे, कठोर जप ताप करणारे लोक आहेत, मांसाहारी आहेत, पूर्णपणे विशुद्ध शाकाहारी आहेत. जीवजंतू सुद्धा आपल्या श्वासांनी मरू नये म्हणून कायमस्वरूपी आपल्या नाकाला तोंडाला फडकं बांधून फिरणारे जैन मुनी सुद्धा आहेत. सगळं आमच्याकडे आहे आणि हे सगळं बरोबर सुखनैव नांदत आहे. एक तर तुम्हाला मी शेवटी आवर्जून हे सांगतो की या ठिकाणी ज्या वेरूळला लेण्या आहेत त्याच्यामध्ये जैन लेण्या आहेत, त्याच्यातलं एक लेणं तर असं आहे, त्याची सुरुवात हिंदू लेणं म्हणून झालेली होती. तो हिंदू राजा ज्यांनी पाठिंबा दिला, नटराज शिवाच्या सारखं दिसणारे शिल्प समोरच्या भागात कोरलेले आहेत. नंतरच्या काळामध्ये ती राजवट गेली, दुसरी राजवट आली, ते जैन होते आणि म्हणून त्यांनी बाकीच्या पुढच्या लेण्या जैन पद्धतीनं केलेल्या आहेत. यांना काहीच आमच्याकडे फरक पडला नाही. सुरुवात कशानं होते आहे, कोण पाठिंबा देतो आहे, नंतर काय होतंय, पुन्हा नंतर काळ बदलतो आहे. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा आज प्रत्यक्ष बुद्ध धर्मियांची संख्या कितीतरी कमी असताना ह्या अप्रतिम सगळ्या बुद्ध लेण्यांचं दर्शन आम्ही घेतो ना.
भगवान गौतम बुद्धांना नवा अवतार म्हणून आम्ही प्रत्यक्ष विष्णूच्या ह्याच्यामध्ये मान्यता पण दिलेली आहे ना. एवढा उदार मतवाद आमच्या हिंदू धर्मामध्ये आहे. ज्या कोणांना हे दुष्ट स्वप्न पडतायत की नेपाळसारखं भारतामध्ये व्हायला पाहिजे, त्यांना खरं तर हिंदू धर्माचा आत्माच ओळखता आला नाही. जेव्हा की नेपाळमधल्या लोकांना असं वाटतंय की भारतासारखं आपल्याकडं व्हायला पाहिजे आणि ह्या नतद्रष्टांना असं वाटतंय की नेपाळसारखं भारतामध्ये व्हायला पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.